DOMBIVALI पश्चिमेकडील रेल्वे मैदान येथे सुरू असलेल्या भव्य कोकण महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या महोत्सवात खवय्यांनी मनमुराद आनंद लुटला. कोकण व मालवणी खाद्यपदार्थ खाण्याकरता डोंबिवलीकरच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या कुटुंबासह हजेरी लावली होती. गेली चौदा वर्ष आयोजक भाई पानवडीकर उपक्रम करीत असून डोंबिवलीकरांबरोबरच कोकणप्रेमीही त्यांना साथ देत आहेत. भाई पानवडीकर आणि त्यांचे चिरंजीव स्वप्नील पानवडीकर यांनी कोकण एकता प्रतिष्ठान माध्यमातून या जत्रा महोत्सवाचे उत्कृष्ट नियोजन केले आहे. या जत्रेत मुलाबाळांसह सर्व कुटुंब जत्रेचा आनंद घेताना दिसून येत आहे. या भव्य कोकण महोत्सवामुळे खवय्यांना मेजवानीच ठरत आहे. बचत गटातील महिलांचे प्रोडक्ट, महिलांची आभूषणे, कोकणचे खाद्यपदार्थ, कोकणातील सुकामेवा याबरोबर दशावतार नाटक, मॅजिक शो, लावणी, स्थानिक कलाकारांचे नृत्याविष्कार अशी रेलचेल असा महोत्सव आहे. रेल्वे ग्राउंडवर बावीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला हा महोत्सव आठ डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. दोन आठवडे तरी या उत्सवात सर्वांना आनंदोत्सव साजरा करता येईल असे भाई पानवडीकर यांनी सांगितले.
गेले बारा वर्ष ह्या डोंबिवलीमध्ये पश्चिमेला कोकण महोत्सव हा मी साजरा करत आलेलो आहे आणि गेले कोकण म्हणजे बारा वर्षामध्ये अनेक डोंबिवलीकरांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घेत आलेत. गेले बारा वर्षामध्ये आम्ही जो कार्यक्रम घेतो ह्याच्यामध्ये उद्देश एकच असतो का ह्या कोकण महोत्सवामध्ये अनेक बचत गटांना स्टॉलसाठी प्राधान्य दिलं जातं. या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगाराची निर्मिती होते. हजारो लोकांचं घर या कोकण महोत्सवाच्या ह्याच्यातून व्यवसायातून चालतं. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये जे आपली सांस्कृतिक जे आपले ब डबल बारी असेल, दशावतार नाटक असेल, महाराष्ट्राची लावणी असेल, हे जे ब मुलं कुठे आजची पिढी विसरत चाललेली आहे त्याचं आम्ही परत एकदा इथे सादरीकरण करून कोकण महोत्सवामध्ये आपली महाराष्ट्राची लावणी काय आहे, दशावतार नाटक काय, डबलबारी काय आहे, ह्या गोष्टीची आम्ही प्रोत्साहन देत असतो लोकांना. आणि याच्यामध्ये विविध स्टॉल आहेत, कोकणाचे मावे आहेत, विविध खेळणी आहेत, बालनगरी आहे. आणि कार्यक्रम म्हटलं तर याच्यामध्ये होम मिनिस्टर आहे, महिलांसाठी, लहान मुलांसाठी मॅजिक शो आहे, आमच्या कोकणवासियांसाठी डबलबारी आणि दशावतार नाटकाचा इथे कार्यक्रम घेतलेला आहे. इथे सांस्कृतिक म्हणजे निबंध स्पर्धासुद्धा घेण्यात आलेली आहे. इथे येणाऱ्या ह्या ज्या पंधरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ह ब फ जे कीर्तनकार आहेत डोंबिवलीतले त्यांचा आम्ही जाहीर सन्मान आणि सत्कार इथे करणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला बरेचसे आमचे पत्रकार बंधू असतील, आमचे पोलीस डिपार्टमेंट असेल की आमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते प प्रतिनिधी असतील, हे नेहमी मला सहकार्य करत आलेले आहेत.